नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण राजापूरमध्ये आलो आहे. राजीव गांधी स्टेडियमवरती आपण आहोत. राजापूर तालुका तेली समाज संघाच्या वतीने क्रिकेट प्रीमियर लीग सुरू आहे. हा कार्यक्रम दाखवण्यासाठी तुम्हाला मी घेऊन आलो. या माझ्यासोबत. मी आता आपल्याला पॅव्हलियनमध्ये घेऊन जातोय. पॅव्हलियनमध्ये कोण कोण उपस्थित आहेत ते आपल्याला बघायचं आहे. कॉमेंट्री कोण करतायत, कॉमेंट्री कक्ष कुठे आहे आणि विशेषतः ही जी स्पर्धा आहे ही यूट्यूबवरून लाईव्ह सुरू आहे. आज सेमीफायनल आहे. कालपासून अनेक सामने या ठिकाणी संपन्न झाले आहेत. आज फायनल आपल्याला बघायची आहे. पॅव्हलियनजवळ आपण जातो आहे. पॅव्हलियनच्या आजूबाजूला काय काय आहे ते आपल्याला दाखवायचं आहे. या बाजूला तुम्ही बघताय की राजापूर तेली क्रिकेट प्रीमियर लीग 2025 आणि कॉमेंट्री बॉक्स आहे. त्यातून आमचे मित्र अरविंद लांजेकर हे सुद्धा कॉमेंट्री बॉक्समध्ये उपस्थित आहेत. स्टेजच्या बाजूला अतिशय सुंदर कलाकृती साकारली आहे, ती मी आपल्याला दाखवतोय. तेलघाणा आपल्याला बघायला मिळतोय आणि संतश्रेष्ठ जगनाडे महाराज, संत तुकाराम यांच्या प्रतिकृती आहेत. विठ्ठलाचं दर्शनसुद्धा या प्रतिकृतीच्या माध्यमातून आपल्याला होतं आहे आणि स्टेजवरती उपस्थित अनेक मान्यवर आहेत. अतिशय सुंदर स्पर्धा गेले 2 दिवस सुरू आहे. सर्व राजापूर तालुक्यातील तेली समाज बांधवांनी एकत्र येत ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. मला वाटतं राजापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीने तेली समाज बांधवाच्या वतीने ही स्पर्धा आयोजित केली गेलेली आहे आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व तेली समाज बांधव या कार्यक्रमासाठी गेले 2 दिवस या ठिकाणी मेहनत घेत आहेत. कालपासून हे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी ग्राउंडवरती उपस्थित आहेत. लीग स्पर्धा सुरू आहेत. आज फायनल होणार आहे. कॉमेंट्री सुरू आहे. अतिशय उत्साहवर्धक कॉमेंट्रीसुद्धा सुरू आहे आणि आमचे मित्र अरविंद लांजेकर कॉमेंट्री सांगतात. या बघूया.
नाही, कोणाकडे चेंडू देतो आणि मोठीच्या क्षणी षटक हे महत्वाचं असणार आहे. 12 चेंडू आणि 16 धावा. मला वाटतं कदाचित रोहित सोनगावकर हा गोलंदाजीसाठी येऊ शकतो. समजा नाही रोहित सोनगावकर. प्रकारचं त्यांचं समन्वय आहे की कुठल्याही प्रकारे सामना सोडायचा नाही, म्हणजे कुठल्याही याच्यात समन्वय महत्वाचा आहे. आणि अशा पद्धतीने दोन्ही संघ अतिशय या सामन्यावरती तुटून पडलेले आहेत. रोमांचक सामना आपल्याला पाहायला मिळतोय. विजयासाठी धावा करायच्या आहेत त्या 38 धावांचा पाठलाग करीत असताना एक आपल्याला राजापुरातील सर्व प्रेक्षकांना चांगल्या प्रकारचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळत आहे. क्रिकेट म्हटलं की प्रत्येकाला एक खूप आवड आहे क्रिकेटची. क्रिकेटची पंढरी अशी समजली जाते आपल्या, म्हणजे इंग्लंड नंतर भारत. आणि त्याच पद्धतीवर आपले सगळे तरुण या क्रिकेटसाठी, मला वाटतं या तेली समाज सेवा संघातर्फे आयोजित ही प्रथमच स्पर्धा आहे, परंतु एवढा चांगला प्रतिसाद या युवकांचा लाभला की बरोबर माझ्या मते राजापूर तालुका असेल, लांजा तालुका असेल आणि मुंबईसारख्या शहरातून सुद्धा एवढ्या उन्हातून संदीपजी सगळे क्रिकेटपटू क्रिकेट खेळण्यासाठी या
करणार. निर्धाव चेंडू.
निर्धाव जातोय. अशा तऱ्हेने रासा संघ विजयी ठरला आणि चॅम्पियन संघ पराजित ठरला.
विजयी संघाचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
राजापूर शहरातील वरचीपेठ येथील राजीव गांधी स्टेडियमवरती ही स्पर्धा सुरू आहे. दोन बाजूला प्रेक्षकांसाठी आणि खेळाडूंसाठी कक्ष उभारले आहेत. पॅव्हिलियन आहे, कॉमेंट्री बॉक्स आहे, त्याचबरोबर चलचित्र देखील उभारले आहेत. अनेक बॅनर्स, पोस्टर्सच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी अनेकांनी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. 8 संघ आहेत, 8 संघ मालक आहेत. 8 संघ मालकांनी 8 संघ घेतलेले आहेत आणि या स्पर्धेमध्ये उतरवलेले आहेत. गेले 2 दिवस प्रीमियर लीगच्या माध्यमातून मोठ्या उत्साहामध्ये तेली समाज बांधवांची ही क्रीडा स्पर्धा सुरू आहे. लांजा, राजापूर आणि साखरपा या विभागातील अनेक खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. मिश्र पद्धतीने खेळत आहेत. प्रेक्षकांचा उत्साह वाढवण्यासाठी डीजेची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मी आज संध्याकाळी पोचलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तेली समाज बांधवांनी आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धेची काही झलक, काही क्षणचित्रे मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण यूट्यूबवरती लाईव्ह या स्पर्धा सुरू आहेत, तिथे तुम्हाला जाऊन नक्की बघायला मिळतील. मी लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. मी केवळ या तेली समाज बांधवांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम किती सुंदर आहे, किती अतिशय नीटनेटकं आयोजन आहे. मोठ्या उत्साहामध्ये हे सर्व तेली समाज बांधव, सर्व पदाधिकारी, ज्यामध्ये अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी आहेत, अनेक व्यावसायिक आहेत, अधिकारी आहेत, हे सर्व एकत्र येऊन 2 दिवस तेली समाज बांधव म्हणून अतिशय मोठ्या उत्साहाने ह्या स्पर्धा आयोजन करतायत आणि सर्व मेहनत घेत आहेत. हे दाखवण्यासाठी, हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
1 5 9.
अरे, डिक्लेअर मध्ये गेला होता ना.
राजापूर तेली समाज सेवा संघ आयोजित या 2 दिवसाच्या भव्य टुर्नामेंट मर्यादित षटकांच्या
राजापूरच्या राजीव गांधी स्टेडियमवरती ही स्पर्धा सुरू आहे. मी वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन छोट्या छोट्या क्लिपच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आता मी तुम्हाला स्टेजवरती सुद्धा घेऊन जाणार आहे. स्टेजवरून किंवा पॅव्हलियनमधून हे चित्र कसे दिसतं, खेळाडू कसे दिसतात, कशा पद्धतीने खेळ सुरू आहे, हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. चला या.
सामन्याला सुरुवात होते. उत्तुंग फटका मारलेला आहे सीमारेषेच्या दिशेने, परंतु थोडासा शॉर्ट पिच चेंडू होता. पंचांचा 2 धावाचा इशारा आहे.
या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांना ही जी फुलझाडं आहेत ती देऊन त्यांचा यथोचित सन्मान आणि स्वागत केलं जातं आहे. गेले 2 दिवस अनेक मान्यवरांनी या स्पर्धेला भेटी दिलेल्या आहेत.
यष्टीरक्षक चेंडूच्या खाली इथे फलंदाज मला वाटतंय असताना तेवढासा जाणीवपूर्वक म्हणजे दोन्ही फलंदाजचं एवढं लक्ष होतं, रनिंग बिटवीन the सुंदर होतं, धाव महत्वाचे आहे आणि त्यांचा विजयाकडे जाण्याचं लक्ष मला वाटतंय तो संघातो पण मला वाटतंय सांगव्यातील आहे. आणि विद्याधरजी राणे हे सांगव्यातील आमचे अध्यक्ष आहेत, जितेंद्र राणे आणि मला वाटतं त्यांचा सुपुत्र सिद्धेश राणे यांचा संघ आहे. दोन्ही संघ तुटून पडलेले आहेत. कोणत्या संघ विजयी होईल याची अद्याप खात्री नाहीये. चारी बाजूने प्रेक्षकांनी गर्दी केलेली आहे. मान्यवर सुद्धा या सामन्याकडे लक्ष देऊन खरोखर चांगल्या प्रकारचा आनंद लुटत आहे. दरम्यानच्या काळात हळूवारपणे चालला आहे राजेश.
जितेंद्र झगडे 5-6 पावलांचा शाळा पंचाला पार करून चेंडू चेंडू टप्पा पडला, थोडासा खाली राहिला, अपील होत आहे. क्षेत्ररचनेत काहीसा बदल होईल.
जितेंद्र झगडे पंचांना पार करून गोठणकरसाठी चेंडू तडकावला. चेंडू जातोय लॉंगन बाउंड्रीच्या दिशेने. एक धाव पॉईंट पूर्ण केला, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे, मात्र दोन्ही फलंदाज क्रीजमध्ये सुरक्षित. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. एका सामन्यात देखील एक निर्णायक असं षटक टाकलं होतं आणि आपल्या संघाला विजय मिळवून दिला होता. तोच जितेंद्र झगडे त्याचा सामना करणार आहे. आणि आता मात्र राजेश लांजेकरची स्ट्रॅटेजी काय लक्षात येत नाही. फलंदाजांवर दबाव आणण्याचा क्षेत्ररक्षणातून प्रयत्न करतोय राजेश आणि तो मला वाटतं दोन वेळा सफल देखील झाला होता. बबलू राटे मात्र मोठा फटका खेळायच्या तयारीत. फटका खेळात पुन्हा एकदा चेंडू जाते लॉंगनच्या दिशेने. एक धाव पण पूर्ण केल्या, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे आणि पाहूया, इथे शक्यता आहे धावबाद होण्याची. फलंदाज धावबाद.
दुसरा सेमीफायनलचा सामना सुरू आहे. पहिल्या सेमीफायनलमध्ये लांजा संघाने फायनलमध्ये धडक मारली आहे आणि आता या दोन संघांमधून एक संघ फायनलमध्ये पोहोचणार आहे.
जितेंद्र झगडे मात्र आपल्या संघासाठी उत्तम अशी गोलंदाजी करताना दिसतोय.
थोड्या वेळात फायनलचा थरारही आपल्याला बघायचा आहे.
त्याचा सामना केलेला बबलू राठेला उत्तम अशी रचना बाहेर
काही चेंडू शिल्लक आहेत आणि लगेचच आपल्याला कोण फायनलमध्ये पोहोचतोय समजतंय आणि शेवटचा षटकार मारलेला आहे.
चेंडू सीमा रेषा पार, खडखडीत असा षटकार तन्मयच्या बॅटमधून निघाला.
मोंडकर, महेश मोंडकर आणि विजय शेटे यांचा सन्मान करतील विद्याधर राणे, तेली समाजाचे अध्यक्ष.
गेले 2 दिवस ही स्पर्धा सुरू आहे आणि महिला भगिनींची संख्या देखील लक्षणीय आहे.
हे त्यांना सन्मान.
मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी देखील या स्पर्धेसाठी उपस्थित आहे. यांच्यासाठी हळदी कुंकू समारंभ देखील ठेवण्यात आलेला होता. तो कार्यक्रमही संपन्न झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर ही संख्या आहे. महिला भगिनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आहेत, उत्साह वाढवत आहेत, मदत करत आहेत. आता थोड्याच वेळात अंतिम सामन्याचा थरार रंगणार आहे. हा सामना आपल्याला बघायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायचा असेल तर यूट्यूबवरती लाईव्ह जे प्रक्षेपण सुरू आहे तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे, तिथे जाऊन क्लिक करून तुम्ही हा अंतिम सामना बघू शकता. मी काही झलक, काही क्लिपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. राजापूर तेली समाज बांधवांनी हा कार्यक्रम आयोजन केला होता, प्रीमियर लीग स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि मोठ्या उत्साहामध्ये ही स्पर्धा सुरू आहे. येणाऱ्या प्रत्येक घटकाचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मोठ्या उत्साहामध्ये या स्पर्धा सुरू आहेत. यथोचित सन्मान येणाऱ्या प्रत्येकाचा तेली समाज बांधवांकडून केला जातो आहे. या ठिकाणी टॉस उडवला जातो आहे आणि आता मैदानामध्ये सुद्धा लोक जाणार आहेत सर्व. त्या ठिकाणी ओळख परेड होणार आहे, सर्वांना शुभेच्छा दिल्या जाणार आहे आणि स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या, मी तुम्हाला मैदानात घेऊन जातोय, चला.
गेली 2 दिवस ही स्पर्धा चालू आहे अतिशय चांगल्या पद्धतीने.
रत्नागिरी जिल्हा तेली समाज सेवा संघाचे अध्यक्ष सन्माननीय रघुवंशी शेलार सर, त्याचप्रमाणे पवार सर, जाचनकर सर या मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये हा अंतिम सामना या ठिकाणी पार पडतोय. त्याचप्रमाणे लांजाचे नगरसेवक बापू लांजेकर, बाबा लांजेकर व त्यांचा सर्व संघ या ठिकाणी उपस्थित आहेत.
बरं सरळ हवा जरा, अच्छा चांगलं येईल जरा.
आपण बघायचा तेली समाज जास्तीत जास्त उपस्थित राहिले याच्यात समाधान घ्यायचं.
राजापूर तालुक्यातील सर्व तेली समाज बांधवांनी एकत्रितपणे या स्पर्धेचं प्रीमियर लीगचं आयोजन केलं आहे. सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला उपस्थित दिसतात. अनेक कार्यकर्ते आहेत, पडद्यामागे देखील अनेक कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. TPL तेली प्रीमियर लीग 2025 असं या स्पर्धेला नाव दिलं आहे. सर्व समाज बांधवांनी एकत्र येत मोठ्या उत्साहाने राजापूर तालुक्यात पहिल्यांदाच ही स्पर्धा भरवलेली आहे. आता अंतिम सामना सुरू होत आहे. हे पंच आहेत, आमचा मित्र मंगेश ढवळे आणि त्यांचे सहकारी तयार झालेले आहेत आणि आता लगेचच अंतिम सामन्याचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला आमच्यासोबत राहा.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष तुकाराम तेली हे आपल्याला समाजाच्या कामासाठी 60,000चा चेक प्रदान करत आहेत. याच्या अगोदरही त्यांनी आपल्याला 60,000 रुपयाचा 61,000चा चेक दिला होता. समाजाच्या कार्यक्रमासाठी, समाजाच्या कार्यासाठी आपल्याला वर्गणी स्वरूपात हे तेली समाजाच्या कार्यासाठी 60,000 रुपयाचा धनादेश इथे आपल्याला मिळत आहे.
टायगर्स या संघाने लगेच आपल्या क्षेत्ररक्षण लाभ घ्यायचा आहे.
धन्यवाद.
लांजा राजापूर संगमेश्वर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार किरण उर्फ भैयाशेठ सामंत यांनी सुद्धा या स्पर्धेमध्ये हजेरी लावलेली आहेत. या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मॅचचा आनंद ते सुद्धा घेत आहेत.
लागोपाठ 6 षटकार मारले. तोच मंदार रसाळ. पाहूया काय करणार राजापूरच्या आपलं नाव कोरणार का? पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. अंदर रसायने आपली ख्याती सुरू केली आहे. पहिल्या चेंडूवरती गणागतीवार.
आमदार भैयाशेठ सामंत यांनी काही काळ इथे थांबून मॅचचा आनंद घेतल्यानंतर ते पुढील कार्यक्रमासाठी निघालेले आहेत. आज रामनवमी आहे, त्यामुळे संपूर्ण राजापूर, लांजा, साखरपा या मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी त्यांना भेटी द्यायच्या आहेत. त्यामुळे सर्व या कार्यकर्त्यांना, तेली बांधवांना शुभेच्छा देऊन ते पुढच्या कार्यक्रमासाठी निघालेले आहेत. चला, मी देखील आपल्याला पुन्हा एकदा मैदानात घेऊन जातो.
सुंदर असं या ठिकाणी क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. उत्कृष्ट पद्धतीची गोलंदाजी, खरोखर कौतुकास्पद या ठिकाणी गोलंदाजी केल्या दिनेश राणेनं. ज्या गोलंदाजीची गरज होती तशा प्रकारची गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. अजय बंदरकरसाठी खास ऑफर, प्रत्येक षटकारामागे 500 रुपयाचा इनाम.
सलग 3 जाहीर झालेला आहे. 2000 रुपये रोख 2000.
4 धावांसाठी.
जिंकणार तुमचे, जिंकणार ना?
या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. परत लांजेकर बरंचसा एक धाव तर निश्चितच, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात. बघा बघा जल्लोष बघा, एका साईडला जल्लोष तर दुसऱ्या साईडला हैदोस प्रकारचा संयम या ठिकाणी चालू आहे. मराठ्याचा फलंदाज भरत लांजेकर. हाणामारीचं षटक, कोण होणार राजापूर तालुका तेली सेवा संघाचा मानकरी? सुंदर असा फटका लावला, एक धाव तर निश्चित, अजूनही 2 धावांची गरज. 5 चेंडू आणि 2 धावा. चांगल्या पद्धतीची खेळी करताय पाहूया.
लांजा संघाने अंतिम सामना जिंकलेला आहे आणि आता हा जल्लोष बघा, मोठ्या जल्लोषामध्ये या स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात गेला राडा.
राजापूर तेली समाज सेवा संघाच्या वतीने गेले 2 दिवस स्पर्धा सुरू आहेत आणि या स्पर्धेला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. त्या सर्वांचं स्वागत आणि सत्कार सन्मानचिन्ह देऊन करण्यात आलं. राजापूर तालुक्यातील पहिली न्यायाधीश म्हणून ज्यांनी परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे त्या समृद्धी नार्वेकर आणि त्यांच्या कुटुंबियांचाही तेली समाज बांधवांच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. गेले 2 दिवस विविध मान्यवर या स्पर्धेला भेटी देत आहेत आणि त्यांचा यथोचित सन्मान तेली समाज बांधवांनी केलेला आहे. राजापूर तेली समाज संघाच्या वतीने राजापूर तालुक्यातील पहिली क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न केली. या स्पर्धेमध्ये 8 संघांनी सहभाग घेतला होता आणि लांजा संघाने या चॅम्पियन स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावलं आहे. या स्पर्धेची काही क्षणचित्रे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि पाहत राहा लय भारी कोकण.